पाहत मातरम न्यूज जत ते मोटरसायकल चोरट्यास अटक दिनांक चोवीस ऑक्टोंबर रोजी एका दवाखान्यासमोर लावलेली श्रीकांत शरणप्पा तेली रणार उडगी यांची मोटरसायकल एम एच दहा बी के एकोणचाळीस त्रेपन्न अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद जत पोलिसात दिली होती सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके व पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल पंकज मंडले पोलीस हेड कॉन्स्टेबल अच्युतराव माने पोलीस कॉन्स्टेबल विक्रम गोधे सागर कार करांडे हे करत आहेत दिनांक एकोणीस फेब्रुवारी रात्री सोलंकर चौकात नाकाबंदी दरम्यान संशयित आरोपी लक्ष्मण तानाजी चव्हाण वय सत्तावीस राहणार सोडी तालुका जत सध्या राहणार हिरे पडसलगी कर्नाटक हा सायकलवरून येत असल्याची माहिती जत पोलिसांना मिळाली त्याला सापळा रचून ताब्यात घेऊन चौकशी केली असता मोटरसायकल चोरीची कबुली दिली व त्याच्याकडे असलेली हिरो होंडा स्प्लेंडर गाडी जप्त करून अटक करण्यात आली आहे अधिक तपास जत पोलीस करत आहेत अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा